शैक्षणिक अनुदानाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी सभागृहात शासनाचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले की हा निधी शिक्षण क्षेत्रात अत्यंत गरजेचा होता आणि वेळेवर मिळाल्यामुळे अनेक प्रलंबित योजना राबवता येणार आहेत. त्यांनी शासनाच्या सकारात्मक प्रतिसादाचे कौतुक करत म्हटलं की जनतेच्या हितासाठी आपण सर्वांनी एकत्र काम केलं पाहिजे.
म्हात्रे.
सभापती महोदय, या प्रश्नातच मंत्री महोदयांनी एक घोषणा केली आहे, त्याकरता त्यांचे मी एका मिनिटात आभार मानतो की महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जे शाळा होत्या त्यांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अनुदान देण्यासंदर्भात अंशतः अनुदानित शाळा होत्या, त्रुटीपूर्तता होत्या, अघोषित शाळा होत्या, यांना अनुदान देण्यासंदर्भात शासनाने जी आर काढला होता आणि त्या संदर्भामध्ये आझाद मैदान आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनकर्त्यांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये बोलवलं होतं आणि आश्वासन दिलं होतं की अधिवेशन संपण्यापूर्वी तुमचा अनुदानाचा निधी मी तुम्हाला देतो. त्यानुसार काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नऊशे सत्तर कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मंत्री दादाजी भुसे, आपले मंत्री पंकजी भोयर साहेब आणि आपले ज्यांनी मध्यस्थी केले होते ते गिरीशजी महाजन साहेब, सर्व शिक्षक आमदारांनी प्रयत्न केले होते. आपल्या सर्वांचे आभार मी या ठिकाणी मानतो. आणि माननीय मी माननीय पदवीधर शिक्षक सगळे आमदार होते त्यांचे आभार मानतो. आणि जो निधी उपलब्ध करून दिला, बघा ज्या ज्या वेळेला महायुतीचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्या त्यावेळेला हा निधी मिळाला आहे. मी त्याबद्दल शासनाचे आभार अभिनंदन करतो आणि याविषयी शासनाने निवेदन करावे अशी विनंती करतो.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.